भविष्य काळामध्ये संग्राम थोपटेला काही मिळावं म्हणून मी इथं आलेलो नाही. माझ्या तालुक्यातील, मतदारसंघातील, पुणे जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हितावा प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितच भारतीय जनता पार्टीने प्राधान्य द्यावं अशी आग्रहाची विनंती मी आजच्या निमित्तानं करतो. अधिक बोलण्यासारखं बरंच आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येणार आहेत, त्याबद्दल मी अधिक बोलणं उचित नाही. परंतु आज मला भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये आपण सर्व मंडळींनी जाहीररित्या प्रवेश त्या ठिकाणी दिलेला आहे, त्याचं मी मनापासूनचा आभार मानतो. अतिशय चांगल्या पद्धतीचा विश्वासानं ज्या पद्धतीने पूर्वीच्या पक्षामध्ये आम्ही काम केलं त्याच्या दुप्पट ताकदीनं भारतीय जनता पार्टी हा पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम इमाने इतबारे आम्ही करू, एवढंच शब्द या निमित्तानं देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.